नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि नवीन वर्षाच्या आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला माझ्या चॅनेलकडून आणि माझ्या परिवाराकडून सर्वांना शुभेच्छा. आज आपल्याला करायचे आहे भोगीची भाजी, त्याच्याबरोबर आपल्याला करायची तिळाची bajarichi bhakari आणि मसाले भात सुद्धा करायचा आहे. तर तो मसाले भात आधी करूया, भोगीची भाजी आणि bajarichi bhakari आपण नंतर करूया. आता मसाले मसाले भातासाठी काय काय लागतंय ते साहित्य बघूया. हे बघा, मी हे एक वाटी बासमती तांदूळ घेतले, ते दावत दावत बासमती तांदूळ आहेत. आणि त्याच्यासाठी भाज्या, हे वाटाणा घेतलाय, फरसबी घेतले, हे बटाटा घेतलाय साल काढून चिरून, हे फ्लावर घेतलंय, इथे आपण गाजर घेतले, इथे शेंगदाणे घेतलेत थोडेसे, काजू घेतलेत आणि हा मसाला घेतलाय भातासाठी गरम मसाला, आणि हे धने पावडर घेतले, हे तिखट घेतलं, हे काश्मीरी लाल तिखट आहे, हे खूप तिखट नाही आहे, मीडियम तिखट आहे. आणि हे पनीर घेतले असं चिरून, आणि खडे मसाले घेतले, त्याच्यामध्ये लवंग, मिरी, चक्रीफूल, एक वेलची घेतले आणि दालचिनी घेतली एक तुकडा. हे कांदा आणि मिरची आपण ही कमी तिखट मिरची अशी दोन मिरच्या चिरून घेतल्यात आणि दोन मोठे कांदे असे उभे चिरून घेतले. आणि त्याच्यामध्ये टाकण्यासाठी आपण ही मुगाची डाळ थोडी घेतली अंदाजे आणि तुरीची डाळ थोडी घेतली. इकडे कोथिंबीर आणि फोडणीसाठी जिरे घेतलेत आणि तूप पण आपल्याला लागणार आहे थोडं टाकायला. आणि आपण इकडे लसूण आणि थोडंसं आलं असं टेचून घेतलंय फोडणीसाठी. चला आता आपण कृती करूया काय करायचंय ते. चला तेल टाकून घेऊया थोडंसं. असं आलं आणि थोडंसं लसूण आपण टेचून घेतलंय, पाच सहा पाकळ्या लसणाच्या आणि एक तुकडा आलं हे टेचून घेतलंय फोडणीसाठी. चला तेल तापलेलं आहे, आपण जिरे घालू. हे लसूण आणि आलं घालून आपण कांदा आणि हे मिरच्या पण टाकून घेतले. मसाले टाकू, एक दालचिनीचा तुकडा, हे वेलची, चक्रीफूल आणि हे मिरी आणि लवंग हे टाकून घेऊया. हे तमालपत्र पण टाकू. चला कांदा पण आपला भाजलेला आहे छान. आपण हे धने पावडर आणि गरम मसाला टाकून घेऊया. हे दोन चमचे गरम मसाला घेतलाय मी आणि हे काश्मीरी लाल तिखट पण टाकून घेऊया. हा दीड चमचा घेतलाय. छान हलवून घेऊया. हे हे काजू टाकू.
शेंगदाणे टाकू आणि आता ह्या सर्व एक एक करून भाज्या पण टाकून घेऊया. हे पनीर घालूया, हा चिरलेला बटाटा, ही फरसबी. ह्या सगळ्या भाज्या तुम्ही अंदाजाने घ्या किती तुम्हाला आवडतात तशा. हे वाटाणा, हे गाजर आणि फ्लावर छान परतवूया. ह्याला कोथिंबीर घालू थोडी. हे डाळी पण टाकून घेऊ. ह्या डाळी पण तुम्ही अंदाजे घ्या. ही मुगाची डाळ आणि ही तुरीची डाळ. हे दोन धुवून ठेवलेले तांदूळ पण घालून घेऊया. हे बघा, हे आपण एक वाटी तांदूळ घेतले. चला आपण मीठ घालून घेऊ. हे अंदाजे टाकून घेऊया. हिंग पण थोडा टाकून घेऊ. चला ह्या वाटीने आपण तांदूळ घेतले होते, ह्याच वाटीने आपण पाणी घ्यायचंय. आपण दोन चमचे तूप घाल घालूया. चला आपण कुकरला झाकण लावून घेऊया. आणि ह्याला आपल्याला आता तीन शिट्ट्या काढायच्यात आणि आपण तोपर्यंत भोगीच्या भाजीची आणि भाकरीची तयारी करूया. बघा आपला मसाले भात करून तयार झाले. चला आता भाजीची तयारी करूया आपण. बघा आपण साहित्य काय काय घेतलंय. हे घेवड्याची शेंग घेतली आपण आणि त्याच्यामध्ये टाकण्यासाठी आता काय काय भाज्या घेतल्यात त्या बघा. हे आपण हरभरे सोलून घेतलेत, हे ओले हरभरे, फ्लावर घेतलाय, वाटाणा घेतलाय, इकडे फरसबी घेतले कापून, हा पावटा घेतलाय, हे गाजर घेतलंय कापून आणि आपल्याला भाजीमध्ये टाकण्यासाठी बोरं आणि हा ऊस घेतलाय असा आपण अर्धा पेरू घेतलाय चिरून, त्याच्यामध्ये टाकण्यासाठी हे शेंगदाणे घेतलेत असे अख्खे. आणि ह्या पालेभाज्या एवढ्या घेतल्यात, त्या पालेभाज्यामध्ये हे आपण घेतलंय, हे चाकवत घेतलंय, हे पालक घेतले, हा चंदन बटवा आहे आणि हे आंबट चुका घेतला, ही कोथिंबीर घेतली थोडी, फोडणीसाठी कांद्याची पात घेतली. आणि आता हे वाटणासाठी आपल्याला खोबरं, लसूण आणि कांदा लागणार आहे. इकडे कांदा घेतलाय आपण आणि गरम मसाला आणि ही थोडी धने पावडर घेतली आणि तीळ पण घेतलेत आपण भाकरीला लावण्यासाठी आणि मसाल्यासाठी सुद्धा आपल्याला हे भाजून घ्यायचे. आणि आपण हे भाजून शेंगदाण्याचं कूट पहिलंच करून घेतलंय. आणि आपल्याला थोडं कारळ्याचं कूट सुद्धा लागणार आहे, ते मी आता घेते मी. हे बघा, आपण हे कारळे भाजून वाटून असं हे कूट करून घेतलेलं आहे, हे पण आपल्याला थोडंसं एक चमच्यावर लागणार आहे. हा आपण एक बटाटा आणि हे दोन वांगी अशी चिरून पाण्यामध्ये ठेवले, हे काळं होऊ नये म्हणून. तर आता हे आपण या सगळ्या सगळ्या भाज्या आधी बारीक चिरून घेऊया. ह्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत मी. हे बघा, आता ह्या सगळ्या मी चिरून घेते. चला आपण थोडेसे तीळ तीळ घालून घेऊ तव्यामध्ये. हे आपल्याला वाटणासाठी घ्यायचे, थोडेसेच घ्यायचे, एक चमच्याभर. हे आधी भाजून घेऊया छान. चला आता तीळ झालेत आपले भाजून, आपण हा कांदा घालू, छान परतवूया ह्याला. थोडं तेल टाकू, एकदम थोडं भाजण्यापुरतं. चला आपला कांदा थोडासा ब्राऊन छान झालेला आहे, व्हायला लागलाय बघा, भाजायला लागलाय. आता आपण हे खोबरं, लसूण, मी याच्यामध्ये दोन तीन लवंगा, दोन तीन मिरे आणि थोडी दालचिनी अशी कुटून घेतली, हे पण थोडं घेतलंय मी मसाला वाटण्यासाठी. हे छान आता भाजून घेऊया व्यवस्थित सगळं. हे बघा, आता हे सगळं आपलं भाजून झालेलं आहे व्यवस्थित, हे काढून घेऊया आपण आणि छान वाटून घ्यायचंय आपल्याला. चला आपण हे वाटण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया आणि छान याला बारीक वाटून घ्यायचंय आपल्याला. चला आपण भाजीसाठी आता भांडं ठेवून घेतलंय, तेल पण टाकून घेतलंय. तेल गरम होतंय, आपण जिरे टाकू थोडेसे, एक दीड चमचा तीळ टाकूया. हे गरम मसाला आणि धने पावडर एक एक चमचा आहे, हे टाकून घेऊया. हे लाल तिखट आहे, हे कांदा लसूण मसाला मिक्स केलेलं, हे पण आपल्या आवडीनुसार टाकून घ्यायचे, कसं तिखट हवं तसं. काश्मीरी लाल तिखट आहे, हा एक चमचा भरून आहे, हे पण सगळं टाकून घेणार आहे मी. कांद्याची पात घालून घेऊया.
चला आपण ह्या पालेभाज्या ज्या चिरून घेतल्यात त्या घालून घेऊया. आणि तुम्हाला जर लसणाची पात भेटली तर ती पण घाला, मला काय भेटली नाही, मी नाही घातली ती. हे छान भाज्या आधी परतवून घ्यायच्या त्या मसाल्यामध्ये. ह्या पूर्ण छान अगदी मऊ होऊ द्यायच्या. या भाजी भाजीच्या अंदाजाने थोडंसं मीठ घालू. चला हा वाटण केलेला मसाला पण ह्याच्यावरतीच घालून घेऊया. थोडा वेळ आपण झाकण घालूया, थोडं एक दोन मिनिटासाठी हे होऊ देऊया. छान आपला मसाला आणि ह्या भाज्या एकजीव झाल्यात. आता आपण सगळे बाकीचे साहित्य घालून घेऊया. हे घेवड्याची शेंग घालून घेऊ आधी, व्यवस्थित धुतलेली आहे मी. चला आपण हे गाजर, बटाटा आणि हे वांग हे पण घालू. आपण फरसबी घालूया, पावटा घालून घेऊ, वाटाणे घालू, हे चणे घालू, ओले चणे, हे बोर आणि ऊस हे पण घालू, शेंगदाणे घालू, पेरू पण घालू, पेरू घालू. हा आपण ह्या ब्या काढून घेतल्या त्याच्या, हे पण घालू. हा आणि हा फ्लावर पण घालू. चला थोडं कारळीचं कूट पण घालून घेऊया. कारळीच्या कुटाने खूप छान होते भाजी, थोडी काळी दिसते पण छान होते. आता मीठ पण घालू चवीनुसार. आपण थोडं पहिलं घातलेलं आहे भाजीला. आणि छान आता हलवून घ्यायचंय आपल्याला. आणि शेंगदाण्याचं कूट आपण नंतर टाकणार आहोत. आता थोडा हिंग पण टाकूया, हिंग पण टाकायचंय थोडा. आपण भाजीमध्ये घालण्यासाठी पाणी पण उकळून घेतले, पाणी उकळले चांगलं, गॅस बंद करू आता. चला हे मिक्सरचं भांडं आपण धुवून ह्याच्यात घालून घेऊया हे. आणि आपल्याला जास्त पातळ नाही करायची, अगदी लपतबीच करायची, त्यामुळे पाणी जास्त नाही ओतून घ्यायचं.
शिजण्यापुरतंच पाणी ओतणार आहोत. हे गरम पाणी घेतलंय आपण. चला आपण आता हे झाकण घालूया आणि छान भाजी शिजू देऊया. चला आता आपण हे कूट पण घालूया भाजीमध्ये आणि छान हलवून घेऊया. आणि कूट आणि शिजत आलेत आपल्या भाज्या सगळ्या. आपण पाच दहा पाच एक मिनिटासाठी थोडा वेळ झाकून ठेवूया आणि आता आपण भाकरी करूया. हे बघा, आपल्याला bajarichi bhakari करायची आहे तिळ, तर त्याच्यासाठी आपण बाजरीचं पीठ घेतलंय. हे लावण्यासाठी तीळ घेतलेत आणि हे मीठ घेतलंय आणि हे पाणी, या पाण्यामध्ये आपण हे मीठ घालून घेऊया. आणि पिठामध्ये टाकलं तरी पण चालतं, पाण्यामध्ये टाकलं तरी पण चालतं. हे छान आपण हलवून विरघळून घेऊया आधी. चला आपण भाकरीसाठी पीठ घेऊया परातीमध्ये. आपण तवा पण ठेवलाय साईडला गरम करण्यासाठी, लोखंडी तवा घेतलाय मी. आणि इथं पीठ मळून घेऊया. हे मीठ टाकलेलं पाणी घेऊया थोडं थोडं भाकरी करण्यासाठी. छान आता आपल्याला मळून घ्यायचंय पीठ. पीठ छान मळून घ्यायचंय असं पाणी लावून लावून छान, म्हणजे भाकरी खूप छान होते आपली. हे बघा, आपल्याला लागेल तसं आपल्याला किती भाकरी मोठी बारीक करायची तसा गोळा घ्यायचा आहे करून आणि खाली पीठ टाकून घ्यायचे असं. आपल्याला तीळ लावायचे आता भाकरीला. ह्या आधी थोडीशी आपण अशी थापून घेऊया. आणि आता आपण वरून तीळ लावायचेत आणि नंतर दुसऱ्या पण बाजूने आपल्याला तीळ लावून घ्यायचे भाकरी तव्यात टाकल्यानंतर. आता हे असे तीळ छान असे पसरून घ्यायचे आणि असं व्यवस्थित दाबून घ्यायचे. भाकरी फिरवून फिरवून असे दाबून घ्यायचे. आणखी लागेल तसे लावून घ्यायचे, व्यवस्थित लावायचे सगळीकडे. छान दिसतात ते आणि खायला पण खूप छान लागते भाकरी. त्याला तवा तापलेला आहे आपला, आपण भाकरी टाकून घेऊया. अशी उचलायची अशी टाकायची. पाणी लावून घेऊया भाकरीला आपण. छान व्यवस्थित पसरून पाणी लावून घ्यायचंय.
आणि असे तीळ पण असे पसरवून घ्यायचे भाकरीवर. हे बघा, चला आपण हे वलटवून घेऊया. हे बघा, भाजू देऊया आता व्यवस्थित. आपण गॅसवरती आता बाकीची भाकरी भाजून घेऊया. बघा भाकरी कशी भाजली मस्त. हे बघा पाटून सुद्धा. तर आपण हे ठेवून घेऊया. आणि तर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी प्रमिलास रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.